छानच वाटतं, की आपण एखादं कॅरेक्टर करतो आणि ते एवढं हिट होतं आणि ती सीरियल विषय एवढा हिट होतो, की अजूनही त्याला आता जवळ-जवळ 9-10 वर्ष झाली आहेत आणि ती लोकं अजूनही येऊन सांगतात. जी तेव्हा खूप लहान मुलं होती ती आता मोठी झाली आहेत. ही जी अंधश्रद्धा, ही जी समज आहे, ही सगळी ही कोकणातली आहे, तिकडची. तसं मराठवाड्यात वेगळी आहे, विदर्भात वेगळी आहे, खानदेशात असे वेगवेगळे असतात. तर एक छोटासा प्रयत्न आहे या मालिके थ्रू सांगण्याचा, की हे असं काही नसतं. मी मगाशी जसं म्हणाले तसं वेगवेगळी पात्र, वेगवेगळ्या प्रकारची पात्र करायला प्रत्येक नटाला, नटीला चॅलेंजिंग असतं किंवा ते करायचं पण असतं.
असतात. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. Sun Marathi वाहिनी दरवेळेला नवनवीन मालिका प्रेक्षकांसाठी घेऊन येतच असते. फक्त मनोरंजन नाही तर या मालिकेमधून नवनवीन विषयसुद्धा प्रेक्षकांसमोर मांडतच असते. याच सगळ्या वर्दळीमध्ये एक नवा कोरा सिरियल, एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येणार आहे तिकळी. आणि त्याच निमित्ताने एक अभिनेत्री तर आहेच आहे, पण एक बिझनेस वुमन त्रिणी, म्हणजे माझं असं होतं की का त्रिणीचं मेन्स कलेक्शन का नाही आहे?
हां.
खूप खंत आहे, कारण का मी त्रिणीला खूप आधीपासून फॉलो करतो, मी पूजाला खूप आधीपासून फॉलो करतोय. म्हणजे असं बोलायला गेलं तर पूजाने आज सकाळी कोणती पोस्ट टाकले फेसबुकवर आणि इंस्टावर हे सुद्धा मी सांगू शकतो. अशी पूजा माझ्यासोबत आहे. पूजा, काय सांगशील, खूपच गॅप झाला या मालिकामध्ये, मालिका विश्वामध्ये, कारण का ह्याच्या आधीची भूमिका आज देखत आम्ही ॲनाला जर कोणाला बघायचं झालं तर आम्हाला पूजाच दिसते. काय सांगशील एकंदरीत हा गॅप आणि हा जो ठेराव असतो कलाकारासाठी तो कितपत महत्त्वाचा असतो आणि याचा फायदा पुढे कसा होतो?
हां, तर अरे काय आहे, दिल दोस्ती दुनियादारी जे कॅरेक्टर होते सगळ्यांचे ते इतके आवडले लोकांना. तर आम्ही त्याच्यानंतर खरं तर मी कामं केली आहेत.
हो.
पण ती कामं ती लक्षात नाही राहिली, कारण ते कॅरेक्टरच इतकं लक्षात राहिले लोकांच्या. याच्याबद्दल काहीच खंत नाहीये किंवा दुःख नाहीये. छानच वाटतं, की आपण एखादं कॅरेक्टर करतो आणि ते एवढं हिट होतं आणि ती सीरियल विषय एवढा हिट होतो, की अजूनही त्याला आता जवळ-जवळ 9-10 वर्ष झाली आहेत आणि ती लोकं अजूनही येऊन सांगतात. जी तेव्हा खूप लहान मुलं होती ती आता मोठी झाली आहेत. आता ते त्या दिलदोस्तीची ट्रिप घेऊन सतत त्याचे व्हिडिओज आणि YouTubeवर बघतायत. जसं आपण फ्रेंड्स बघतो तसं. सो हां, म्हणजे त्याच्यानंतर केली आहेत कामं, पण ती अर्थात ती <laughs> दिलदोस्ती समोर कोणाच्या लक्षात नाहीयेत.
अगदीच, अगदीच.
तर अशी गॅप अशी नाही झाली. पण मी जे शोज केलेत ते मला असं वाटतं, की मला मुळात आपण काय प्रकारचं कॅरेक्टर करतोय, कुठल्या गोष्टीशी आपण निगडीत असणार आहोत, मला खूप हे महत्त्वाचं वाटतं, की काम करताना. जसं की आता Tilki या मालिकेत मी आहे. विषय जरी फिक्शनल आहे, हॉरर विषय आहे, तरीही त्यातनं एक तो छोटासा प्रयत्न आहे सांगण्याचा, की अंधश्रद्धा दूर करायची ही अशा वेगवेगळ्या भागांमध्ये, वेगवेगळ्या कोकणात असं ही जी अंधश्रद्धा, ही जी समज आहे, ही सगळी ही कोकणातली आहे तिकडीची. तसं मराठवाड्यात वेगळी आहे, विदर्भात वेगळी आहे, खानदेशात असे वेगवेगळे असतात. तर एक छोटासा प्रयत्न आहे या मालिके थ्रू सांगण्याचा की हे असं काही नसतं, तर अशी अंधश्रद्धा बाळगू नका. तर मला मला असं छान वाटतं की अशा प्रोजेक्टशी असोसिएट मी आहे आत्ता तरी.
बरं, तर जसं आता आम्ही प्रोमो सुद्धा बघितला, त्या प्रोमोमध्ये सुरुवातीला तर पूजा नव्हतीच आम्हाला दिसत पहिल्या 2-3 प्रोमोमध्ये. नंतर नंतर आम्हाला पूजा तुझं कॅरेक्टर दिसेल आणि त्यानंतर आम्हाला कळायला लागलं की एक भूताचा असं कॅरेक्टर आहे. काय सांगशील एकंदरीत कॅरेक्टरबद्दल सुद्धा, आणि एक कलाकार म्हणून जेव्हा आपण एखादी मालिकेची असेल किंबहुना एखाद्या नाटकाची जी स्क्रिप्ट आपण जेव्हा निवड करतो तर त्यामध्ये काही ना काहीतरी ट्रिगर पॉईंट असतो. पूजा ठोंबरेला या मालिकेतला या स्क्रिप्टमधला कोणता असा ट्रिगर पॉईंट वाटला की भाई आपल्याला काम करायचंच आहे?
हे बघ, एकतर मी मगाशी जसं म्हणाले तसं वेगवेगळी पात्र, वेगवेगळ्या प्रकारची पात्र करायला प्रत्येक नटाला, नटीला चॅलेंजिंग असतं किंवा ते करायचं पण असतं.
असतातच.
तर मला हे एकतर हा लूक असा, या लूकमध्ये मला कोणी बघितलं नाहीये. ज्या एका पात्राची आपल्यावर छाप पडते, जसं की ॲनाची माझ्यावर खूप छाप आहे, तर ॲनापेक्षा वेगळं मी काय कशी दिसू शकते प्रेक्षकांना, अजून काय की याही पात्राबद्दल तेवढंच ते इंट्रिग्ड होतील, तेवढंच ते हेही पात्र त्यांना आवडेल. तर हा प्रयत्न एकतर माझा आहे आणि हे ॲनापेक्षा पूर्णच वेगळं कॅरेक्टर आहे. एक अशी मॅच्युअर आहे, जरा साडीत हा लुक असल्यामुळे मी जरा मोठी दिसते.
अगदीच, अगदीच, अगदीच. हो.
सो हे एक डोक्यात होतच आहेच आहे म्हणजे. आणि हे कॅरेक्टर पण इंटरेस्टिंग आहे तसं.
बरोबर.
सो हे भूत जरी असेल तरी मध्ये मध्ये ट्रॅक असे येणार आहेत किंवा येऊ शकतील की हे भूत काहीतरी वेगळं कॅरेक्टर म्हणजे
हां. खूप खूप सिक्रेटिव्हली ठेवलं जातं, येऊ शकतील असं आलंय. हा.
की मदत करायची, काहीतरी वेगळं कॅरेक्टर बनतंय आणि हे तर ते असं इंटरेस्टिंग आहेच हे करायला ऍक्टर म्हणून खूपच.
हां. बरं, तर जेव्हा जसं तू बोललीस की ह्याच्या आधी पण मी कामं केलीत, पण दिल दोस्ती दुनियादारीमधली त्या भूमिकेमुळे ती कामं कुठेतरी लपली गेली, दबली असं बोलता नाही येणार, प्रेक्षकांचा थोडा तिकडे पाठमोरी झाले असेल. एक कलाकार म्हणून किती कस लावावा लागतो किंबहुना किती मेहनत असते की ह्याच्या आधीचे जे मी काम केलंय त्या भूमिकेला कुठेच छटा न लावता किंवा त्या भूमिकेला कुठेच हात न लागता ही भूमिका सुद्धा प्रेक्षकांना तेवढीच आवडली पाहिजे आणि त्यासाठी किती प्रयत्न असतात कलाकारांचे?
नाही, कुठलंही काम करताना ना एकच विचार असतो की आता मग कसं कसं वेगळं झालं पाहिजे हा मुद्दा नाही. ते जेन्युइनली ते पात्र आपण कसं करतोय, त्या पात्राचा अभ्यास कसा करतोय. माध्यम कुठलंही असो, असं नाहीये की सीरियल आहे, तिथले ते स्क्रिप्ट आहे, ते पटापट चला करा.
बरोबर.
त्यासाठीही पात्राची तयारी करावीच लागते आणि त्यासाठी पात्रासाठीचा विचारही करावा लागतो. त्याच्यामुळे तो तिथे असतो. आता ते प्रेक्षक कसं अपील करतील त्याला, ते प्रेक्षकांवर आहे. आमचा प्रयत्न असतो ते पूर्ण कसं चांगलं पात्र उभं करायचं जे लेखकाला अपेक्षित आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर. बरं, तर जेव्हा प्रोमो आले त्यात प्रोमोच्या खाली ना खूप सारे तुझ्या चांगल्या चांगल्या मित्रांनी खूप चांगल्या चांगल्या कमेंट सुद्धा केल्या. काय त्यांची रिएक्शन कशी होती? कारण का त्यांचं सुद्धा तेच झालं असेल की कारण का आम्ही त्याला नाहीच बघितलं, आम्ही पूजाला त्या भूमिकेमध्ये किंबहुना आता ज्या भूमिकेतून आमच्या समोर येते त्या भूमिकेमध्ये आम्ही तुला बघितलंच नाही. आपल्या मित्रांची दिल दोस्ती दुनियादारीमधल्या त्या पूर्ण चौकडीची काय काय रिॲक्शन, काय सांगशील त्याबद्दल?
नाही, नाही, सगळ्यांनाच त्यांच्या सकट सगळ्यांनाच खूप वेगळं वाटतंय हे कॅरेक्टर आणि बघायला खूप इंटरेस्टिंग वाटतंय. प्रोमोज तुम्ही पण बघितले, इंटरेस्टिंग आहेत.
होय, हो.
आणि दिलदोस्तीनंतर आम्ही अमर फोटो स्टुडिओ नावाचं नाटक केलं.
होय.
त्यात पण मी खूप वेगळी होते दिलदोस्तीपेक्षा आणि त्यापेक्षाही यात खूप वेगळी आहे.
अगदीच.
त्याच्यामुळे अजून त्यांनाही मला असे वेगवेगळ्या भूमिकेमध्ये बघायला, आपल्या मित्रमैत्रिणींना एकमेकांची कामं बघायला अशी वेगवेगळी आवडतात. सो तशी त्यांना ती आवडलीच आणि छान वाटलं सगळ्यांचा रिस्पॉन्सेस.
नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी इकडे पूजा थांबतो, कारण का बाकीच्या सगळ्या मित्रमंडळींना त्यासोबत गप्पा मारायच्याच आहेत. जाता आता काय सांगशील प्रेक्षकांना तिकळीमधून सस्पेन्स, हॉरर आणि जसं तू बोललीस की अंधश्रद्धा नाही वाढली पाहिजे हे तर आहेच, पण या व्यतिरिक्त पूजा ठोंबरेची नवीन कोणती छटा किंबहुना तिचा कोणता नवीन शेड प्रेक्षकांना बघायला मिळेल?
नाही, असं सांगून होणार नाही मला वाटतं ते. ते काय नवीन बघायला ते तुम्हाला बघावं लागेल.
अच्छा.
म्हणजे तुम्हाला कळेल की मी नवीन काय करतेय.
हां.
कारण असं तोंडी सांगून काही ते होणार नाही. तर प्लीज बघा.
बरोबर. नक्कीच.
1 जुलैपासून टेलिकास्ट आहे शोचा.
येस.
Tilki ही मालिका नक्की बघा आणि नक्की कळवा कसं वाटतंय.
Sun Marathi वाहिनीवर.
सन मराठीवर.
आणि I hope next time जेव्हा आम्ही भेटू तेव्हा त्रिनीचं मेन्स कलेक्शन आलेलं असेल प्लीज, कारण का नाही
नाही, मला खूप छान वाटतंय की आता एक तर वेगळ्या प्रमोशनसाठी आले आणि तिथे त्रिनीचा विषय निघतोय. तर मला खूप छान वाटतंय की माझा जो छोटा ब्रँड आहे, क्लोथिंग ब्रँड जो <laughs> नाही.
it's not a छोटा ब्रँड यार, हा छोटा ब्रँड नाही आहे.
सो तुला ते आवडलं. सो नक्कीच तू खास तुझ्यासाठी आता आज मी मेन्स कलेक्शन सुरू करणार आहे.
अरे यार. <laughs>
हे मी तुला प्रॉमिस करते.
नक्की. खरंच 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 खूप thank you letsupp Marathi सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
<chuckles> Thank you, thank you.